नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. I hope तुम्ही वीकेंडचा वार एन्जॉय करत आहात आणि तुमचा उरला सुरलेला वीकेंड अजून एक्सायटिंग करण्यासाठी मी आजचा पॉडकास्ट घेऊन आलेली आहे. तर आज मला तुमच्याशी एका महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे, म्हणजे थोडासा खोल आहे, गहन आहे विषय. आता ह्याच्यावरती प्रत्येकाची मतं वेगवेगळी असू शकतात. मला सर्वांच्या मतांचा आदर राहील आणि ज्या व्यक्तींनी, काही व्यक्ती अस-, अशा असू शकतात की ज्यांनी स्वतः या गोष्टी म्हणजे आयुष्यात अनुभवल्या असतील किंवा स्वतः अनुभवल्या असतील किंवा त्यांच्या फॅमिलीमध्ये अशा गोष्टी घडल्या असतील, तर त्यांचाही मला तितकाच आदर आहे. कोणाच्याही डिसिजनचा मला काहीही अपमान करायचा नाही आहे. पण काही लोकांचे दाखवायचे दात वेगळे आहेत आणि खायचे वेगळे आहेत ना, अशा लोकांना थोडंसं एक रियालिटी चेक द्यायचा आहे, अशा लोकांना आरसा दाखवायचा आहे, म्हणून मी आज या विषयावर बोलणार आहे. तर प्लीज कोणीही पर्सनली घेऊ नका, it's just my opinion. जसं तुम्हाला तुमचं मत मांडण्याचा अधिकार आहे, मला माझं मत मांडण्याचा अधिकार आहे आणि मला एक प्लॅटफॉर्म मिळालेला आहे आणि त्या प्लॅटफॉर्म थ्रू मी आपलं आपलं जे काही विचार आहेत ते तुमच्याशी शेअर करत असते आणि आपण नेहमीच एकमेकांच्या मतांचा आदर करत आलेलो आहोत. सो चला तर मग सुरू करूया आत्ता जास्त वेळ न दवडता आजच्या पॉडकास्टला. तर आजचं पॉडकास्ट असणार आहे vahinabaईंच्या एका सनसनीखेज खुलास्याबाबत. ये बाई बाई कोण है, ये बाई बाई. एक तर पहिली गोष्ट मंडळी, ज्या प्रकारे vahinabai उभ्या राहून म्हणत होत्या ना, मी तुम्हाला रिक्वेस्ट करते, ही माझी तुम्हाला रिक्वेस्ट आहे, त्या बॉडी लँग्वेजवरनं ती कुठलीच रिक्वेस्ट वाटत नव्हती, इनफॅक्ट ती एक धमकी वाटत होती. म्हणजे असं अक्षरशः असं वाटत होतं की जर तुम्ही हे नाही केलं ना, तर तुम्ही जर हे असं केलं ना तर मग बघा मी तुमचं काय करते. धमकी देणार तर खुल्लम खुल्ला धमकी दो भाई, हां, रिक्वेस्टच्या आडून आडून धमकी नको देऊ. रिक्वेस्ट वेगळी असते. रिक्वेस्ट करणाऱ्या माणसाचा ना आवाज, बोलण्याची स्टाईल, त्याची शारीरिक हालचाल किंवा ज्याला आपण बॉडी लँग्वेज म्हणतो, आता त्याला काय म्हणतात मराठीमध्ये ते मला आत्ता आठवत नाही आहे, तर ते जे असतं ना ते एक वेगळं असतं. पण तुझं काहीतरी वेगळं वाटत होतं, ते कुठल्याच अँगलने एकतर रिक्वेस्ट वाटत नव्हती. आणि एकतर आपण दुसऱ्याच्या जीवावर कोणाचा तरी आधार, कुठल्या तरी कॉन्ट्रोवर्सीचा आधार करून आपलं चॅनल उडवलं, उडवलंच डायरेक्ट, हिने पळवलं नाही, डायरेक्ट उडालंच हिचं चॅनल. बघा कुठच्या कुठे आणि व्ह्यूज आणि काय काय. आणि हे लोक आम्ही जे मेहनत करतोय, एक एक सबस्क्रायबर ज्यांनी लोकांची मनं जिंकून जोडलाय, अशा लोकांना ही बाई माज दाखवते की तुम्हाला काय हवंय, तुम्हाला पैसेच हवे तर मी आहे ना, मी आहे ना इथे. अगं बाई, तू आता पैशाच्या गोष्टी करणार आणि तू आम्हाला पैसे देणार की तू काय करणार? म्हणजे पैसेच हवेत तर मग काय, तू स्वतःसाठी पैशासाठी किती लाचार झाली ना, स्वतःचं बघ आधी, समजलीस का? आणि नंतर दुसऱ्यांना हे फालतूचे ना उपदेश कर.
जास्त शाणी नको बनूस. माझ्या वाकड्यात जाशील ना तर तिकड्यात कसं जायचं मला चांगलं माहिती आहे. आता काही दीड शाणे येतील, तू पण तर दुसऱ्यांच्याच जीवावर आहे, तू पण तर दुसऱ्यांचेच नावं वापरून दुसऱ्यांच्याच कंटेंटवर बोलून हे करून ते करून आपलं चॅनल पळवते, ह्या करते त्या करते. पण त्याला पण अक्कल लागते. असं बेअकलीसारखं चॅनल नाही रातोरात उघडलं आणि असंच काहीतरी बरळायला सुरुवात केली. त्याच्यासाठी पण अभ्यास करावा लागतो, त्याच्यासाठी पण नोट्स काढाव्या लागतात, त्याच्यासाठी पण बोलण्याची ट्रिक लागते, नॅक लागते आणि कसं फनी करायचं, कसं सरकॅझम ठेवायचं, ह्या गोष्टी असतात. असं नाही की काहीतरी बघितलं आणि त्याच्यावर बोलत सुटलं. पण ह्यांचं असं नाही आहे. स्पेशली हिचं एक कॉन्ट्रोवर्सी झाली काय आणि त्या कॉन्ट्रोवर्सीवर हिने मलाई खाल्ली काय, दाखवायला वेगळ्या गोष्टीसाठी चॅनल ओपन केलं पण ती गोष्ट तर राहिली बाजूलाच आणि दुसरंच हिचं चालू झालं. ही पण होऊन बसली धुणी भांडी संघटनेची मेंबर आणि तेव्हापासनं नुसती कुठली ना कुठली तरी कॉन्ट्रोवर्सीच उचलून आणते, कुठला ना कुठला तरी कॉन्ट्रोवर्शियल टॉपिक उचलून आणते आणि त्याच्यावरती बोलते आणि स्वतः तो पैसे कमवायला व्हिडिओ केलास आणि दुसऱ्यांना सांगते ही शाणी. म्हणजे ह्यांचं असं आहे ना की आम्ही फक्त आम्हालाच हक्क आहे आमच्या घरच्यांची इज्जत विकून कमवायचा, तुम्ही नाही काय बोलायचं, तुम्हाला नाही बाबा, आमच्या घरांच्या घरच्यांच्या ना लोणी आम्हीच खाणार, तुम्ही नाही खायचं असं आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे हा जो मुद्दा जे काही तू एक्सप्लेन केलास ना ते तू सिम्पली कुठल्या तरी तुझ्या रेग्युलर व्लॉगमध्ये जो तू दाखवलास ना तुझ्या सो कॉल्ड कोणाचा तरी बड्डे आणि त्याचं काय अख्खा वेळ ती कोणतरी मैत्रीण आली नाही आली नाही आली नाही करत होती, दर पाच मिनिटांनी ती नाही आली, तिला आम्ही खूप मिस केलं, ती नाही आली, तिच्या मुलाला बरं नाही आहे, ती नाही आली, तिचं असं झालं, ती नाही आली, तिचं तसं झालं, तेच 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 बोलून पूर्ण व्लॉग या बाईने खाल्ला. त्या व्लॉगमध्ये रिपीट रिपीट त्याच त्याच गोष्टी बोलण्यापेक्षा हा मुद्दा तू एका एक वेगळा सेपरेट पोर्शन ह्याच्यासाठी काढून त्यामध्ये तू क्लिअर करू शकली असतीस. पाच मिनिटाचा तर होतं एक्सप्लेनेशन, जे तू पंधरा मिनिटाचं केलंस खेचून, उगाचच लोकांना धमक्या देऊन आणि नको ते मागचं पुढचं सांगून, आणि जे नको ते बोलतेस ना त्यातच आहे ना पकडली जातेस. हे एक गोष्ट लक्षात ठेव. आता मी सांगते तुला कसं काय काय ते मी काय ऑब्झर्व केलं आणि काय येते, आणि जर जमलं ना कधी तर त्या प्रश्नांची पण उत्तरं दे. हा, एखादी बाई असती ना ती आपल्या नॉर्मल व्लॉगमध्ये एंडिंगला किंवा स्टार्टिंगला असं म्हणाली असती की मला ना एक कमेंट सारखी सारखी येत होती, अशा कॉमेंट्स येत होत्या, तर त्याच्याबद्दल मला थोडक्यात तुम्हाला सांगायचं आहे, मला तो डाऊट क्लिअर करायचा आहे, आणि एक पाच सात मिनटं बोलून मोकळी झाली असती. पण या बाईने त्याच्यासाठी एक स्पेशल व्लॉग काढला. म्हणजे तू ते कंटेंट बनवलंस ना बाई, कळतं का तुला कंटेंट कशाला म्हणतात?
त्याचा व्हिडिओ बनवला, त्याच्यावरती एकदम एक्सक्लुझिव्हली वेगळं कंटेंट छापलंस, त्याच्यावरती डॉलर लावलेस, त्याला म्हणतात छपाई, त्याला म्हणतात कंटेंट फॉर छपाई. त्याच्यामध्ये कधी प्रत्यक्षदर्शी माणूस असतो किंवा कधी कधी आपण जस्ट शाब्दिकरुप्या आपलं कंटेंट मांडतो, पण ते कंटेंटच असतं. जरी तुम्ही शाब्दिक बोललात तरीही ते कंटेंटच आहे. आता माझ्या ह्याच्यामध्ये कुठेही दिसत नाहीत ना, म्हणजे मी दिसत नाही, माझं काही कोणते कॅरेक् कॅरेक्टर्स दिसत नाही, तरीही हे हे माझं कंटेंटच आहे ना. तसं ते तुझं कंटेंट झालं आणि कंटेंटवर बोलण्याचा हक्क यूट्यूबने सर्वांना दिलेला आहे. सो त्याच्यामध्ये तू अडवू शकत नाही की नका बोलू नका बोलू. जर नाही बोलायचं ना, जर असं वाटतं समोरच्यांनी त्याच्यावरती तुम्हाला प्रतिक्रिया देऊ नयेत, तर मग ते त्या गोष्टीला आपलं कंटेंट तुम्ही फर्स्ट ऑफ ऑल बनवायचंच नाही. हीच गोष्ट तू तुझ्या जे काही सो कॉल्ड अंधमंद भक्त आहेत जे तुला विचारत होते त्यांना तू सांगू शकत होती की त्यांना इंटरेस्ट नाही आहे, त्यांना मा मी त्यांना माझं कंटेंट बनवू इच्छित नाही, त्याच्यामुळे त्या गोष्टीवरती मी काही बोलणार नाही. तुम्हाला जे काही विचारायचं आहे ते जे मी दाखवते किंवा जे ज्याच्यामध्ये मी कम्फर्टेबल आहे तेच मी दाखवणार आणि तुम्ही पण त्याच बाबतीत बोला जे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. कारण काही गोष्टी अशा आहेत ज्या खूप पर्सनल आहेत, ज्या मी शेअर नाही करू शकत. सिम्पल इतकंच होतं, तुला गरज नव्हती लगेच कोणी काही विचारलं तर त्याचं उत्तर देण्याची. असं तर लोकं तुला लव्ह स्टोरी पण विचारत आहेत, असं तर लोकं तुला बऱ्याच गोष्टी विचारत आहेत, तुझ्या लग्नाबाबत पण विचारत आहेत, मग ते का नाही बाई बोलत तू? म्हणजे जे तुला बोलायचं आहे तेच तू बोलतेस ना, ज्या गोष्टी नाही बोलायच्या आहेत त्या कन्व्हिनियंटली राखून ठेवतेस ना, मग ही गोष्ट पण राखून ठेवायची होती, का बोललीस तू? आता बोललीच आहेस तर मग त्याच्यावर रिॲक्शन तर येणारच. मुळात ना ते तुला आधी ते असं गदगदून येतं, असं जे तू दाखवतेस ना की मला असं भरून येतं आणि बोलता बोलता एकदम आवाज असा तुझा हेवी होतो, ती ना ॲक्टिंग बंद कर. खूप ॲक्टिंग झाली तुझी, बस कर, वो तो गया भाई, नहीं अभी नहीं सहा जाता और मैं सह के लूंगी भी नहीं. कारण एका सेकंडमध्ये तुझं असं भरतं आणि लगेच दुसऱ्या ह्याच्यामध्ये एकदम रुद्रावतार धारण करते आणि कशी वच्चा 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 बोलायला लागते, त्याच्यावरनंच कळतं. कारण जर भरून आला ना तर ते इतक्या लवकर कंट्रोल होत नाही. मग ॲटलिस्ट तिथे कट तरी आला पाहिजे, कट तरी. म्हणजे आता तू काहीतरी ह्या आयडियाज इम्प्लिमेंट करू नको, तुला काय मी आयडियाज देते, पण ठीक आहे, हे माझं ऑब्झर्वेशन आहे, त्याच्यामुळे मला तर हे सांगणं भागच आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत, तर ती ॲक्टिंग तर पहिले बंद कर.
दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट, जर तू म्हणालीस की जेव्हा हे सगळ्या गोष्टी घडत होत्या तेव्हाच माझं प्रेम प्रकरण, आणि मग ते कट केला ताईंनी, म्हणजे म्हणजे प्रेमाच्या गोष्टी चालू होत्या तर तेव्हा चालू होत्या, म्हणजे तेव्हा तुझं चालू होतं ना, जस्ट लग्न झालं नव्हतं, जस्ट चालू होतं या गोष्टी. काय माहिती बाबा, म्हणजे हे काय भलतंच प्रकरण आहे, काय बोलतं काय वागतं आणि काय काय गोष्टी अशा कळलेल्या आहेत ना, त्या गोष्टी आता किती खऱ्या किती खोट्या त्या ताईच सांगू शकतील. आणि ज्या गोष्टी ताईंनी नाही सांगितल्यात त्याच्यावर मला बोलण्याचा काही अधिकार नाही, त्याच्यामुळे मग मी नाही बोलू शकत ना मंडळी, तो प्रॉब्लेम आहे. नाहीतर आत्ता घडाघडा बोलून मोकळी झाली असती. आणि अगेन मंडळी, हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, पण मी परत एकदा सांगते की मी फक्त माझं मत मांडते. मला तरी असं वाटतं की जीवन आणि मृत्यू ह्या गोष्टी अशा आहेत ज्याच्यावरती मनुष्याचा कंट्रोल नाही. आणि आजकाल तर इतकं हे झालेलं आहे, शॉर्ट लाईफ झाली आहे की पूर्वी जे ज्या गोष्टी ऐंशी वयामध्ये व्हायच्या त्या आजकाल चाळीशीतच होत आहेत. म्हणजे हे खूप अनफॉर्च्युनेट आहे. काही लोकांच्या बाबतीत तर खूप यंग एजमध्ये होत आहेत ह्या गोष्टी. पण ते कसं आपलं लाईफ मॅनेज करतात, कितीतरी सिंगल मदर्स सिंगल फादर्स आपण बघतो क करतात. म्हणजे प्रत्येकाने असं केलंच पाहिजे असा माझा अट्टाहास नाही, पण मला असं वाटतं की जर मुलं व्यवस्थित असतील एका सर्टन एजमध्ये, जर मुलं व्यवस्थित असतील, जर ते तुमची काळजी घे घेण्यास समर्थ असतील किंवा त्यांना तितकं तुम्ही चांगलं अपब्रिंगिंग दिलं असेल आणि ते खरंच तुम्हाला जर म्हणजे तोच काळ असतो ज्या काळामध्ये मुलांनी परतफेड करायची असते, तर जेव्हा अशा गोष्टी होतात तेव्हा खरं तो क्रुशियल पिरियड असतो आणि तेव्हाच तुम्हाला तुमचं मूल होण्याचं जे काही म्हणजे कर्तव्य आहे ते तुम्हाला प्रूव्ह करायचं असतं. तर जेव्हा अशी पावलं उचलावी लागतात, जेव्हा व्यक्तीला वाटतं की आपलं कोणीच नाही आहे, त्या अर्थी म्हणजे मुलं म्हणून तुम्ही सपशेल फेल झालेले असता. म्हणजे काय राहिलं ना त्या बाईचं, ज्या ज्या बाईने इतकं इतकी वर्ष संसाराला दिली, ती बाई जाताच नवऱ्याने दुसरं लग्न करावं किंवा मुलांनी दुसऱ्या एखाद्या बाईला स्वीकारावं, ह्याच्यापेक्षा वाईट अजून काय असू शकतं? काय म्हणजे किती हे तिच्या तिला यातना देणारं आहे असं मला तरी वाटतं. कारण त्यातून हे स्पष्ट होतं की तो जो माणूस आहे, तो जो पुरुष आहे, त्याला त्याला कशाशी काही घेणं देणंच नसतं. जी आपली बायको, जी आपली सहचारिणी म्हणून इतकी वर्ष आपल्याबरोबर राहिली, आपल्यासाठी झिजली, आपला संसार फुलवला जिने, आणि जसं ह्या बाईच्या सांगण्याप्रमाणे तिने इतक्या खास्ता काढल्या, तिच्या वडिलांना नोकरी वगैरे नसताना, पैशाची वणवण असताना सुद्धा त्यांना साथ दिली, त्या बाईचं काय राहिलं जर त्या पुरुषाने वर्षभरातच दुसरं लग्न केलं तर?
म्हणजे त्याच्या लेखी तिची काही किंमत कधीच नव्हती. त्या तो इतका माणूस इतका आपमतलबी असेल की ज्याला फक्त स्वतःची काळजी आहे, माझं व्यवस्थित झालं पाहिजे, माझं सगळं मग काय चालतंय कोणी. आणि इतकंच जर कोणी रडत असेल, इतकंच जर कोणाला मनाला वाटत असेल, इतकंच जर कोणाला दुःख होत असेल, तर त्यातनं सहजासहजी तो कसा काय बाहेर येऊ शकतो, कसा काय लगेच दुसऱ्या बाईमध्ये इन्व्हॉल्व्ह होऊ शकतो? आणि जर नाही, जर अजूनही त्याचा जीव जर पहिल्याच बायकोमध्ये अडकलेला आहे आणि दुसऱ्या बाय बायकोचं त्याने फक्त स्वतःच्या कामासाठी किंवा स्वतःला अडीअडचणीला सपोर्ट म्हणून जर स्वीकारलेला आहे, तर ते त्या दुसऱ्या बायकोबरोबर पण केलेली प्रतारणा आहे, नाही का? म्हणजे हा माणूस कोणाचाच नाही आहे, हा फक्त स्वतःचा आहे. आणि जी मुलं स्वतःच्याच पालकांची काळजी घेऊ शकत नाही त्यांना दुसऱ्यांच्या पा म्हणजे दुसऱ्यांच्या रिलेशनशिपबद्दल किंवा दुसऱ्या मुलांचं आणि त्यांच्या आईवडिलांचे संबंध किंवा त्यांचे आईवडील आणि त्या त्यांची मुलं कशी आहेत ते बघत नाहीत किंवा आईवडील त्या मुलांचंच ऐकतात आणि ह्या सगळ्या गोष्टी, ह्या गोष्टीवरती टिप्पणी करण्याचा अधिकारच नाही ना. इतकं आहे, तुम्ही हे तेव्हाच बोलू शकता जेव्हा तुम्ही स्वतः परिपूर्ण असाल, जेव्हा तुम्ही या जबाबदाऱ्या स्वतः घेतलेल्या असतील. स्वतः काय नाही करायचं, स्वतः आपण कोणत्या तरी तिसऱ्याच व्यक्तीवर जबाबदाऱ्या ढकलून मोकळं व्हायचं. फक्त असं म्हणजे काहीतरी ॲडजस्टमेंट करून आपलं आपली बाजू क्लिअर करायची आणि दुसऱ्यांना नावं ठेवायची, दुसऱ्यांना बोलायचं हे त्यांचंच ऐकतात, ते ह्यांनाच मान देत नाही, ते त्यांनाच मान देत नाही, ते आम्हाला विचारतच नाहीत, मग आम्ही कशाला जायचं. अरे तुम्ही तुम्हाला काय, तुम्ही काय एवढं झेंडे काढले की तुम्हाला मान दिला पाहिजे? आणि तुझ्या बोलण्यावर का बरं आम्ही विश्वास ठेवायचा? आम्हाला तर तुझ्या सासूची साईडच माहिती नाही, ती कधी बिचारी बोललीच नाही काय, तुमचं दोघींचं तुणतुणं चाललंय, ती तसं तर तुझी नंदुबाई पण काय बोलत नाही, तू एकटीच वाचतेस, तर कसं काय मग तुझ्यावर भरोसा ठेवायचा? आता मला ह्याच्यावर जास्त काही बोलायचं नाही मंडळी, खूप क्रुशियल विषय आहे आणि खूपच म्हणजे असं मला वाटतं की हे इतकं असं सहज बोलण्यासारखं नाही आहे, कारण मी बोलायला बोलू तर शकते पण त्याच्यामुळे मिसअंडरस्टँडिंग होऊ शकतं किंवा माझ्या बोलण्याचा वेगळा अर्थ इंटरप्रेट होऊ शकतो, तर त्याच्यामुळे मी जास्त ह्या गोष्टीमध्ये खोल जात नाही आहे. पण काही तीन प्रश्न माझ्या सहज डोक्यात आले, ह्यांच्याबद्दल नाही, इन जनरलच. पहिला प्रश्न, जर एखाद्या माणसाने असं लग्न केलं आणि ज्या व्यक्तीबरोबर लग्न केलं तीच व्यक्ती अंथरुणाला खिळली किंवा देव न करो तिचं काही असं म्हणजे जास्त झालं, आजारपण आलं, तर तो माणूस आणि ते त्याची मुलं त्या दुसऱ्या आईचं तितकंच आत आपुलकीने आणि जिव्हाळ्याने करतील? जी मुलं स्वतःच्या जन्मदात्या बापाची रिस्पॉन्सिबिलिटी झिडकारत आहेत ती मुलं त्या दुसऱ्या बाईला जिला आई म्हणून आणलं आहे तिचं करतील की काय होईल त्या बाईचं? अरे बापरे, हिला तर आम्ही वडिलांना सांभाळायला आणलेलं पण आता हिचंच आमच्यावर येऊन पडलंय, असं असा हाल होईल ना.
दुसरी गोष्ट, जर ती जी दुसरी बायको आहे कोणत्याही माणसाची ज्याने दुसरं लग्न केलं आहे, तिचं काही झालं, तिचं बरं वाईट झालं, तर मग काय करणार? मग परत तिसरं लग्न करणार? करणार का? कारण का गरज तर तीच आहे ना, मग काय करणार? अशाही घटना घडलेल्या आहेत हा मंडळी, म्हणून विचारते मी. म्हणजे हे काही फायनल सोल्युशन नाही, हे काही अल्टिमेट सोल्युशन नाही असं मला वाटतं. म्हणून ह्या गोष्टी मी इनडायरेक्टली या प्रश्नांच्या थ्रू तुमच्याबरोबर बरोबर शेअर करत आहे.
तिसरा आणि
महत्त्वाचा सिनॅरिओ, जर ज्या पुरुषाने दुसरं लग्न केलंय तो पुरुषच म्हणजे त्याचंच काहीतरी बरं वाईट झालं एक वर्षाने दोन वर्षाने म्हणा, तर त्या बाईला जी दुसरी बायको म्हणून आली आहे तिला ही मुलं सगळे तेच अधिकार देतील जे त्यांनी ती त्यांच्या स्वतःच्या आईला दिले असते, इन्क्लुडिंग राईट्स इन प्रॉपर्टी. आणि का पुरुषालाच ही मुभा असते? का अजूनही सोसायटी पुरुषाला ह्या गोष्टीसाठी प्रश्न विचारत नाही किंवा मुलंही काही बोलत नाहीत किंवा एकूणच समाज ह्या गोष्टीला मान्य करतो, पण त्याच्या जागी जर स्त्री असती, त्यांच्या जागी जर त्या व्यक्तीची आई असती आणि तिच्यासोबत हे घडलं असतं, भलेही ती साठीत पण नसती, ती पन्नाशीतच असती आणि तिच्याबरोबर ही गोष्ट घडली असती, तर मुलांनी ही गोष्ट बाहेरच्यांचं तर सोडाच, पण मुलांनी मान्य केलं असतं? मुलांनी केलं असतं जे बापाचं केलं तेच आईचं पण केलं असतं का? So this is the sad reality of life. पुरुषांना जशा गरजा असतात तशा स्त्रियांनाही असतात, पण कधी समजणार हा समाज? आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या जगात आहे ना तसं पाहायला गेलं तर कोणीच कोणाचं नसतं. ते म्हणतात ना, तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार, सद्गुरू वामनराव पै म्हणून गेलेत. हे होतं माझं विश्लेषण, जे काही त्यांनी जे काही मांडलं आणि जे काही बोलल्या ते. अगेन ते त्यांचे विचार आहेत, त्यांचं त्यांना लखलाभ, मला त्याच्याबद्दल काही बोलायचं नाही आहे. पण मी इन जनरलच मला असं वाटलं की हे म्हणजे खूपच हल्ली आपण पाहतो की बऱ्याच म्हणजे किती आता पुढे गेला असलं ना आपला समाज आणि आपलं सगळं काही विचार धारणा, तरी पण काही गोष्टी आहेत ना त्या अजूनही तिथेच आहेत, तिथेच अडकून पडलेलो आहोत आपण. आणि ती स्त्री पुरुष समानता कुठेच दिसून येत नाही. काही गोष्टींमध्ये अजूनही स्त्रीकडे पाहण्याचा दृष्टिकोन समाजाचा बदललेला नाही. एनिवेज, आणि हे सगळं बघत असताना, हे सगळं विचार करत असताना, ह्या गोष्टींवर कसं बोलायचं काय करायचं ते करत असताना मी काही कॉमेंट्स अशा माझ्या नजरेस आल्या ज्याच्यामध्ये लिहिलं होतं की तुमच्या ज्या दुसऱ्या आई आहेत त्यांना तिथे बोलवलं होतं सवाष्ण म्हणून, आम्ही बघितलं, ती तुमची आईच होती ना दुसरी. तर vahinabaai म्हणाली हो हो ती माझी आईच होती, माझ्या आईला बोलवलं होतं म्हणून ती गेली, पण आता ती त्यांचं तोंड पण बघत नाही, आता त्या बिलकुल बोलत नाहीत. अरे वा, ये तो गजब ते कुछ इन्फॉर्मेशन मिला ना मेरे को. म्हणजे जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी चालू होत्या, इतके मान अपमान चालू होते आणि एकदम वातावरण तणतणलेलं होतं, त्याच्यामध्ये हिच्या सावत्र आईला इन्व्हिटेशन दिलं आणि ती गेली पण सवाष्ण म्हणून. आणि आता जेव्हा लोकांनी पकडलं तेव्हा vahinabaai म्हणते की नाही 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 नाही, ती तेव्हा गेली होती पण आता नाही जात, आत्ता नाही बोलत. अरे पण तेव्हाच मेन इश्यू होता ना, तेव्हाच एकदम गरमा गरमीचं वातावरण, तुला धक्के मारून बाहेर काढलं होतं नाही का? मग असं कसं असं कसं मग गेली ती? म्हणजे काय तुझी काय इज्जत बिज्जत आहे की नाही, की तूच आपलं उगाचच आपलं स्वतःला मानाचं काहीतरी प्रमुख पाहुणे वगैरे समजत होती की मला बोलवणार तरच मी जाणार, नाही तर मी नाही जाणार. कारण ज्या अर्थी ते त्यांना बोलवू शकतात तर मग तुला का नाही गं बाई? तुला तर त्यांनी म्हणजे हंड्रेड पर्सेंट तुला त्यांनी असं समजलंच असेल की येईल घरचं कार्य आहे म्हणून, कारण त्यांना बोलवलं होतं आणि ते गेल्या पण. काय म्हणावं बाबा, यांचं काय कळतच नाही. म्हणजे इतकं खोटेपणा, इतकं खोटेपणा. आणि वर म्हणायचं की मी ना तुमच्यापासून काही लपवून ठेवत नाही, मी ना तुमच्यापासून काही खोटं बोलत नाही, मला हे आवडतच नाही, मी जे काही आहे ते सगळं क्लिअर बोलते. अगं बाई, ऐकलायस का कधी तू? जोपर्यंत पकडला जात नाही ना तोपर्यंत तो चोर नसतो. मग जेव्हा जेव्हा लोक काही पकडतात ना मग तेव्हा काहीतरी उडवाउडवीची उत्तरं देते. आता जोपर्यंत कोणी ते नोटीस केलं नव्हतं तोपर्यंत काही नव्हतं, पण जसं लोकांनी म्हटलं की अरे पण तिथे तर बघितलं होतं, मग ती त्या बोलतात का, तू नाही बोलत का, तर तेव्हा म्हणते की हो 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 नाही नाही ते तेव्हा बोलायचे आत्ता नाही बोलत. हे तर असंच झालं ना, स्वतःचं ठेवायचं राखून आणि दुसऱ्याचं पाहायचं वाकून. तर अशा रीतीने ह्यांनी हा निर्णय घेतला आणि स्टँड निर्णय घेतला. हा असा तसा नाही, सिट डाऊन निर्णय नाही, स्टँड निर्णय घेतला. तर चला बाबा, माझं तोंड दुखलं, ह्यांच्या वेळेला कोणी कॅमेरा पकडलेला त्याचा हात दुखला, तर शेवटी एकदम बस झालं बस झालं हात दुखला ना करून बंद करण्यात आलं. तर ते त्याच्यावरूनच कळलं की त्याच्या आधी एकदम असा कसा सिरियस असं चेहरा होता आणि नंतर मग ती जी काही स्माईल होती तर ते पूर्ण असा ड्रामा आणि पूर्ण स्क्रिप्टेड प्लॅन केलेलं होतं, ते एकंदरीतच कळलं. तर जाऊ दे, त्यांचा हात दुखला असेल तर माझं तोंड दुखलं आता बोलून, तर म्हणून मी आता ह्याच नोटवर आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडलं असेल. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. टेक केअर, बाय, मासलामा.